Hello my friends, welcome to my channel Swapna's Food Corner. तुम्ही इथं बघू शकताय ही मिल्क पावडर आहे. ही मिल्क पावडर अर्धा कप मिल्क पावडर आहे. जितकी आपण मिल्क पावडर घेतली तेवढंच आपण हे गव्हाचं पीठ घेतोय. त्याचबरोबर आपण यात सोडा ॲड करूया. तुम्ही बघू शकताय ह्या चमच्याचा समोरचा जो टोक आहे तेवढं आपण हे सोडा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा पाव म्हटलं तरी चालेल. आणि आता यात घालूया एक दोन चमचे तूप घालायचं आणि मस्त असं व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं. हे सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचं. आणि यात आता थोडं थोडं करून दूध घालायचं. एकदम दूध घालू नका, आपल्याला हे गुलाबजामुनचं जे मळून घेतो आहे आपण पीठ ते अगदी मऊ असं पाहिजे, अगदी पातळही नाही आणि घट्टही नाही. तर बघत बघत थोडं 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 करत आपण हे दूध ॲड करूया. आता हे गव्हाचं पीठ आणि मिल्क पावडर छान मळून झालेली आहे. आता आपण काय करूया, एक पंधरा मिनिटांसाठी रेस्ट देऊ आणि व्यवस्थित परत एकदा छान दोन तीन मिनिटांसाठी मऊ असं मळून घ्यायचं. तर आता हे झाकण ठेवूया आणि छान एक पंधरा मिनिटं याला रेस्ट देऊ. एक पंधरा ते वीस मिनिटाच्या नंतर आपण जे मिल्क पावडर आणि गव्हाच्या पिठाची कणिक मळून घेतली होती गुलाबजामुनसाठी तर ती तयार आहे. मला परत त्याला मऊ करण्यासाठी एक अगदी दोन ते तीन चमचे दुधाची पुन्हा गरज पडली आणि मी अगदी त्याला तीन चार मिनिटांसाठी मस्त असं मऊ करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकताय हे आपलं जे पीठ आहे म्हणजे कणिक जी आहे ती अशी व्हायला पाहिजे. तर आता आपण याचे छान गुलाबजामुन तयार करून घेऊया. गोल किंवा लांबट तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही करा. मी इथे तेलही तापत ठेवली आहे. आता छान मस्त असे गुलाबजामुन तयार करून घेऊ.
अशा पद्धतीनं मी हे गुलाबजामुन करून घेतलेत. आता आपण तेलात टाकूया. तेलात छान सोडून मस्त असे तळून घेऊ. एकदम मीडियम फ्लेमवर हे आपण तळून घेतोय आणि हलवत हलवत हे तळून घ्यायचं, जेणेकरून एका साईडला मग लाल होतात, एका साईडला थोडंसं कलर चेंज होतं आणि मस्त फुगलेत सुद्धा बरं का, छान एकदम तुम्ही बघू शकताय छान फुगलेले आहेत. हे हलवत राहिलं की तीही छोटीशी टिप्स समजा तुम्ही, हे हलवत आपण जर तळत गेलं ना सगळ्या बाजूने एकसारखा कलर येण्यास मदत होतो. तर आता जवळजवळ तळून झालेले आहेत, तर मी हे काढून घेते. हे बघा एकसारखा कलर दिसतोय. तर आता मी हे काढून घेते आणि बाकीचे तळून घेते. गुलाबजामुन आपले सगळे तळून तयार आहेत. आता आपण पाक करूया. ज्या कपाच्या मेजरमेंटने आपण मिल्क पावडर आणि पीठ घेतलं, कणिक घेतली, त्यानेच आपण इथं दोन कप साखर घालायची आणि जितकी साखर तितकंच आपण पाणी घालतोय. तर आता ही साखर आणि इतकंच पाणी घालू. जितकी साखर तितकंच पाणी. गॅस ऑन केले मी. फक्त याला छान उकळी आणायची. मी पाक कसं करायचं हेही मागच्या वेळेस मी एकदा तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली आहे खव्याच्या गुलाबजामुनची, तर त्यात मी पाक कसा करायचा दाखवला आहे. फक्त आपल्या हाताला चिकट लागलं की गॅस बंद करायचं. आता आपण यात दोन विलायची टाकूया. स्वाद इच्छा नसेल किंवा आवडत नसेल तर it's okay, skip करू शकता. विलायची टाकूया, मस्त स्वाद येईल. पाक तयार झालेला आहे. मी गॅस ऑफ करते आणि एक दोन ते तीन मिनिटं थोडंसं याला थंड होऊ द्यायचं. पूर्ण थंड करायचं नाही. जर तुमचा तयार केलेला पाक थंड झाला तर तुम्ही पुन्हा थोडंसं गरम करून त्याला गॅस ऑफ करून मग तुम्ही तळून घेतलेले गुलाबजामुन त्यात टाकायचे. तर मी एक दोन ते तीन मिनिटांना यात गुलाबजामुन टाकते. अगदी मस्त आणि मस्त होतात. जर अशा क एकदम कडक पाकात जर आपण टाकलं तर ते गुलाबजामुन जे आहेत ते विरघळायला बघतात आणि चपटे होतात. आता आपण जे केलेत ते अतिशय मस्त असं सेट झालेले गुलाबजामुन आपण तयार केलेले आहेत. आता हे एक दोन तीन मिनिटांना यात सोडूया.
एक दोन तीन मिनिटाच्या नंतर आपण हे आता गुलाबजामुन या पाकात सोडून घेऊया आणि छान आता हे मुरायला ठेवूया. मस्त छान फुगलेले आहेत गुलाबजामुन, पाकात छान मुरलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. गुलाबजामुन तयार आहेत आणि तुम्ही बघू शकताय मस्त असा आतपर्यंत पाक शिरलेला आहे. तर खवा नाही किंवा दूध नाही, मावा नाही, तर झटपट असं पाहुणचारासाठी नक्की करून बघा. तर मस्त असे रसरशीत गुलाबजामुन तयार आहेत. तर चला मग पटापटा कमेंट्स टाका, like, share and subscribe. Thank you. एवढं नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल.